नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारासाठी पिकअप गाडीमधून निघालेल्या लोकांना ट्रॅव्हलने जोरदार धडक दिली. या धडकेत तेरा जण जखमी झाले आहेत. ही घटना आज मंगळवारी सकाळच्या सुमारास सोलापूर शहराजवळ असलेल्या सावळेश्वर टोलनाक्याजवळ घडली आहे. जखमींमध्ये तिघांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार वैरागजवळ असलेल्या डोराळे येथील रहिवाशी असलेल्या चौरे यांचे पाकणी येथील नातेवाईकांचं निधन झालं होतं. ते अंत्यसंस्कारासाठी पिकअप गाडीमधून निघाले होते. पिकअपमध्ये तेरा जण असल्याची माहिती मिळत आहे. सावळेश्वर टोल नाक्याजवळ असलेल्या दर्ग्याजवळ वळण घेताना एम एच तेरा सी यू सदुसष्ट त्र्याहत्तर या पिकअप गाडीला ट्रॅव्हल क्रमांक एम एच चोवीस ए यू पंचवीस सव्वीसने जोरदार धडक दिली. या धडकेत तेरा जण जखमी झाले आहेत. या तिघांची प्रकृती गंभीर असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. जखमींना तात्काळ सोलापूर सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
तर भगवान चौरे.
काय कुठं झालेला अपघात, किती लोक होते?
सावळेश्वर तिथं हायवेला आम्ही वळत असतानाच ट्रॅव्हल्स आणि पिकअपचा ट्रॅव्हल्स येऊन थडकला पिकअपला एकदम क्लिअर साईडला.
एकूण गाडीमध्ये किती लोक होते काय?
गाडीमध्ये जवळजवळ बारा तेरा लोक होते.
हां
हम्म, त्यातले तीन लोकांना सिरियस आहेत आता.
हां हां
हां, बाकीच्यांना सगळ्यांना मुक्कामाला सगळ्यांना म्हणजे हात फ्रॅक्चर वगैरे सगळं झालेलं आहे सगळ्यांना.
तुम्ही पण गाडीमध्ये होते?
हो, काय पाठीमागे बसले होते. पुढे जे बसले होते दोघं दोन व्यक्ती ड्रायव्हर आणि दोन आजी होत्या, त्या जास्त सिरियस आहेत ते.
हां.
हां, आणि पाठीमागं बसलेले एक जण आमच्या गाडीच्या खाली पडल्यामुळे त्यांना सिरियस आहेत.
ते सर्व कुठले रहिवासी आहेत आणि कुठं?
आम्ही वैरागजवळ डोराळे येथील गाव आहेत आणि इथं पाकणी इथं आमच्या आत्याचं निधन झाल्यामुळे त्यांच्या मैताला चाललो होतो आम्ही सकाळी. हां.